सुप्रभात. एक सशक्त आणि वाढत्या लोकतंत्रमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावणे हे आपला कर्तव्य आहे आणि जबाबदारी पण. आज Maharashtra चे मतदानमध्ये मी माझा वोट दिला आहे. मी सर्वांना आवाहन करते, राज्यात जवळपास दहा कोटी आपले मतदार आहे आणि एक लाखाचे वर मतदान केंद्र आहे. आपण जिथे राहता त्याच्या जवळच आपल्याला आपला केंद्र मिळेल. सर्वांना आवाहन करते की कृपया आज आपण घरातून बाहेर पडून आपला हा जो राष्ट्रीय हक्क आणि कर्तव्य आहे ते बजावा.
अ, मॅम, तुम्ही पहिल्या मुख्य सचिव आहात, महिला मुख्य सचिव, आणि अ, महिलांचा वाटा जवळजवळ पन्नास टक्के आहे. यावेळी वाटतं पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांचं मतदान जास्त होईल?
मला अपेक्षा आहे की होईल. <laughs>
अच्छा मैम, हिंदी में अ, क्या अपील करेंगे मुंबई और Maharashtra की पब्लिक को वोट के लिए?
हिंदी में?
हाँ, अपील.
हाँ, श्योर. हमारे इस सुदृढ़ लोकतंत्र में मतदान करना एक बहुत महत्वपूर्ण कार्य है. राज्य में जगह जगह हमने मतदान केंद्र शुरू किए हैं और आपने देखा कि हमारी सोई सुविधा कैसी है. बहुत आसानी से, अभी मुझे कितना वक्त लगा, बेरली मुझे दो मिनट लगे. तो आपको सबको मेरा आह्वान है कि आज Maharashtra के ये मतदान दिवस में आप भी सहभाग लें और अपना मतदान का हक जो है वो आप लें.
अच्छा, मुंबई में अ, मुंबईमध्ये कुलाबासारख्या भागामध्ये लास्ट टाइम खूप वोटिंग कमी झालं होतं.
अ, मॅडम,
हो,
कुलाबामध्ये वोटिंग करण्याचं अधिक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक कॅम्पेन सुद्धा केले गेलेत आता.
बरोबर.
यावेळेस मुंबईकर, विशेषतः कुलाबाच्या पब्लिकने सुद्धा जास्तीत जास्त मतदान करावं असं अपील करताय का तुम्ही, आव्हान करताय का?
हो, मागच्या वेळेला जे काही आम्हाला शिकायला मिळालं त्यावरून आम्ही या वेळेला सुविधांमध्ये वाढ केली. बसायची सोय आहे, आपण सवली दिली आहे, आपण कलर कोडिंग केली आहे. आपण फक्त आपला कार्ड घेऊन आला, आयडेंटिटी ओळखपत्र तर पाहिजेच, ते जर आपण घेऊन आला आणि वोटर हेल्पलाईन ॲप जो आहे त्याच्यावरून आपल्याला आपले मतदान केंद्राची आपले क्रमांकाची सगळी माहिती मिळेल. त्यामुळे मला नाही वाटत की यावेळेला असं वेळ लागेल.
बरं, या सगळ्यातून असं वाटतंय का यावेळेस खरंच मतदानाचा टक्का वाढेल?
माझी अपेक्षा तर आहे, आम्ही आव्हान तर करतोच आहे, आपण ही वोट करावं.
चालेल.
<laughs>
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.